शेतकरी नेते रविकांत तुपकर आपल्यासोबत आहेत. भाऊ, काल संजय गायकवाड यांनी काही आरोप केले, तुमचं तिकीट कापण्यामध्ये काही लोकांचा हात होता, त्यामध्ये प्रतापराव जाधव असतील, संजय कुटे, कशी काय प्रतिक्रिया आहे तुमची?
नाही, असं आहे की ही गोष्ट खरी आहे की एक तर माझं तिकीट मातोश्रीवर फायनल झालेलं होतं. Uddhav Thackeray साहेबांबरोबर आमच्या 5-7 बैठकाही झाल्या, पवार साहेबांबरोबरही झाल्या, काँग्रेसबरोबरही झाल्या. शरद पवार साहेबांनी पण Uddhav Thackeray साहेबांना सांगितलं की रविकांत आपल्याला शेतकऱ्याच्या दृष्टीने महाविकास आघाडीसोबत असणं आवश्यक आहे, राज्यात एक चांगला संदेश जाईल आणि त्यांना बुलढाण्याची जागा द्यायला आपल्याला काही हरकत नाही. आणि हे सगळं तयार झालं. Uddhav Thackeray साहेबांनी पण <clears throat> इथले उबाठाचे जिल्हाप्रमुख आहेत जालिंदर बुद्धू, त्यांना समजावून सांगितलं की रविकांतला आपण देऊ, तुमचं आपण पुनर्वसन करू. हे सगळे बैठकीत ठरलं फायनल बैठकीमध्ये. त्या बैठकीला Uddhav Thackeray साहेब होते, आदित्य ठाकरे साहेब होते, त्याच्यानंतर तेजसजी ठाकरे, वरुण सरदेसाई, विनायक राऊत, मिलिंदजी नार्वेकर, हे सगळेच मंडळी होती, मी होतो, इथले जिल्हाप्रमुख होते Shiv Sena उबाठाचे. आणि सगळी बैठक झाली, माझं फायनल झालं. मला त्यांनी शेवटच्या बैठकीत सांगितलं की तुम्ही गावाकडे जा, कार्यकर्त्यांची बैठक घेऊन घोषणा करा महाविकासला पाठिंब्याची आणि आपण शेतकरी संघटनेची आणि शिवसेनेची युती झाली असं प्रेस घेऊ मातोश्रीवर आणि AB form तुम्ही आमचा घ्या. तर आम्ही ॲग्री झालो त्याच्यामध्ये. मी गावाकडे आलो आणि लगेच काही नेत्यांनी घडामोडी केल्या की ज्या नेत्यांना मी अजिबातच चालत नाही, जसं प्रतापराव जाधवांना मी अजिबातच चालत नाही. 2019ला मी त्यांच्याविरोधात प्रचार केला, आता मी स्वतः त्यांच्याविरोधात उभा होतो, त्यामुळे ते माझं नावच काढू देत नाही. एक तर मी रविकांत तुपकर हा व्यक्तीच त्यांना अजिबात चालत नाही, इतका माझ्याबद्दल त्यांना राग आहे. त्यांनी तिकडे राहून, जसं लोकसभेत काही सूत्र तिकडे राहून हलवले, तसं आताही त्यांनी सूत्र हलवले असतील. काँग्रेसचे एक विधान परिषदेचे आमदार पण तातडीनं गेले मातोश्रीवर काही लोकांना घेऊन आणि सांगितलं रविकांत तुपकरला तिकीट देऊ नका, अमक्या अमक्याचं तिकीट करा. अशा पद्धतीनं त्यांनी केलं. त्याच्यामध्ये पक्षविरहित लोक एकत्र आले आणि रविकांत तुपकर नको हा एक मुद्दा. आणि जसं आमदार संजय गायकवाडांनी आरोप केला की त्यांच्या केंद्रीय मंत्र्यांनी त्यांचं काम नाही केलं, तर मग त्यांना कदाचित त्यांचं काम करायचं नव्हतं म्हणून त्यांच्या सोयीचा उमेदवार पाहिजे असं कदाचित असेल, त्याच्यातून ते झालं. पण मला दिलेला शब्द Shiv Sena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने फिरवला आणि माझं ऐनवेळी तिकीट कापलं. मग माझं काय म्हणणं होतं की तुम्हाला द्यायचंच नव्हतं, हेच करायचं होतं, तर माझ्यासोबत बैठका का केल्या, मला हो का सांगितलं, चर्चेमध्ये गुंतून का ठेवलं, हा आमचा आक्षेप आहे. ठीक आहे, तरी आम्ही काय शांत राहिलो, आम्ही काय कोणाचा प्रचार केला नाही, कोणाच्या प्रचारात नाही, तटस्थ भूमिका आम्ही घेतली. ना आम्ही महाविकास आघाडीचा प्रचार केला ना महायुतीचा प्रचार केला, तटस्थ भूमिका आम्ही घेतली. अशा पद्धतीने आम्ही पुढे गेलो. परंतु यांनी जे काही आरोप केले प्रतापराव जाधवांवर, आपले संजूभाऊ गायकवाडांनी, तर हे आरोप अतिशय गंभीर आहेत. कारण ते दुसऱ्या टर्मचे आमदार आहेत, शिंदे गटाचे सिनियर लीडर आहेत, एकनाथ शिंदेचे राईट हँड आहेत, जवळचे व्यक्ती आहेत आणि त्यांनी केंद्रीय मंत्र्यांवर असे आरोप करणं ही बाब खूप गंभीर आहे, पक्षांतर्गत पण गंभीर आहे. आणि त्यांच्या पक्षात बोलायचा मला अधिकार नाही आहे, पण ज्या पद्धतीनं त्यांनी हे सगळा घटनाक्रम सांगितला, त्यांनी त्यांच्या नेतृत्वावर तर आरोप केलेच, परंतु माझं तिकीट कसं कापलं हा जो घटनाक्रम सांगितला हे तथ्य आहे याच्यामध्ये.
तर हे आपल्यासोबत Ravikant Tupkar, त्यांनी स्पष्टीकरण दिलं आहे. संजय गायकवाड यांनी जो आरोप केला त्यामध्ये तथ्य आहे आणि ती घटना सत्य आहे असं त्यांनी स्पष्ट केलं आहे. कॅमेरामन सुनील मरसामी, संजय जाधव, Saam TV, Buldhana.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.